नमस्कार मंडळी, आज आहे जेवणामध्ये शेंगाची भाजी, चपाती आणि दूध खीर बनवलं बरं का मस्तपैकी. हा ना, दूध खीर खातो का? हो का, दूध खीर, दूध खीरचा कलर बघा बरं का, तुम्हाला दाखवते. हो का, मस्तपैकी असं दूध खीर बनवलं स्पेशल. कसा आलाय कलर दूध खीरला, चॉकलेटी कलर मस्तपैकी. हा का, मस्तपैकी असं दूध खीर बनवलं आणि गरम गरम चपात्या बनवलेला आहे आणि भात, भाजी, टोमॅटो भाजी बनवलं. आणि आज श्रीचं जानूच्या शाळेत दिलेलं आहे तर बॅग, वया वगैरे काय काय दिले तर, पण कपडेच नाही दिलं, युनिफॉर्मच दिलं नाहीत बरं का त्यांना, अजून युनिफॉर्म नाही दिले अजून. थोडं लवकर द्यावं पण त्यांनी दिले नाहीत. तरी तुम्हाला दाखवते काय काय दिले म्हणजे कळल तुम्हाला पण. शाळेमध्ये फीज एवढं असतं, साहित्य त्यांनी काय काय देते तर बरं का, तुम्हाला दाखवते मी. हो का, हे बॅग आहेत जानूचं, श्रीचं दोन्ही. तुम्हाला दाखवते की मी आता काय काय दिले तर. एक मिनिट, काय करतो रे तू?
बॉल.
हा, त्याच्यानी बॉल कसं होतं मला सांग बरं, बॉल कसं होतं त्याच्यानी? येडा आहे का तू? हा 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 ओके, येडम्मा काय पण खाती. तर बघा हे जानूचं बॅग आहे बरं का, जानूचं दाखवते तुम्हाला पहिलं, त्याच्यामध्ये काय नाही दाखवते तुम्हाला जानूच. एवढे साहित्य दिलेत बघा त्यांना. सारखं ठेव. हे ना शाळेला टिफिन घालून न्यायला बॅग दिलेत मस्तपैकी असं का, टिफिनचं बॅग आहे, पिशवी आहे आणि रंगखडू आहे, रंगखडू बर का, हो का. आणि हे वया बुक आहेत आणि हे चित्रकला आणि हे एक वही आणि हे पाटी आहे.
आता सध्याला जास्त कोणी हे पाटी वगैरे नाही वापरत. जिल्हा परिषद शाळेमध्ये असले पाटे वगैरे देतात, बाकीकडे पैसे वगैरे भरून शाळेला घालतो ना आपण, तिथं नाही देत पाटे वगैरे, त्यांचं वही असतं ब्रँडेड.
दादा
पण इथं पण जिल्हा परीक्षा जिल्हा परीक्षा शाळेमध्ये ना तिथं पण फी भरावंच लागतं बरं का. असं नाही की पैसे नाही द्यायला पाहिजे, म्हणजे पैसे घेतात तिथं पण. श्रीला जानूला दहा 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 हजार फी घेतली, श्रीला जास्त घेतले बरं का, जानूला कमी घेतले.
माझी बॅग आहे माझा
आणि हा श्रीचं बॅग आहे बरं का, हे मोठं बॅग आहे.
किती मोठा आहे माझ्या बॅग काय
हे चित्रकला श्रीचं. सरक हात काढ ना बाबा.
बसतो.
हो का, हे त्यांचे बुक तीन. हे उजळणी, हे वह्या आहेत, तीन वह्या आहेत बरं का, तीन वही. आणि रंगखडू श्रीचं. आणि हे टिफिन यायचं पिशवी बॅग, पिशवी पण म्हणू शकता, बॅग पण म्हणू शकता. ए ठेव ना, उगीच कशाला हे करतोय.
देखतो काय है आता.
तरी पण सगळीकडे फी असतं बरं का. तुम्ही सरकारी शाळेला टाका नाहीतर अथवा खाजगी शाळेला टाका, कुठे पण टाका, सर्वीकडे फी आहे. वीस पंचवीस बावीस हजार दहा हजार पंधरा हजार फी आहे, बघून आहे बरं का शाळेचं.
कॉलेज शिकतो कोरा कोणी
हां नको ठेव. हम्म. तर तुम्हाला कसं वाटलं? ठेव का हे ना, गप्प बसत नाही. ठेव का, रंगखडू काढून ठेवली बघा. ए ठेव ना, ते लागतं ना तुम्हाला.
मला मला एक घ्यायचे ना मला के तसं
ठेव. एवढं साहित्य देतात बरं का जिल्हा परिषद शाळेमध्ये. आमच्या वेळी ना म्हणजे एवढं देत नव्हते, कमीच देत होते. आता सध्याला सर्व अभ्यास वाढलं, सर्वच वाढलं बरं का. ए हे घाल, पडलं बघ रंगखडू. आमच्या एवढं आमच्या वेळी एवढं नसतं, जे एवढं तेवढं समजत पण नव्हते आम्हाला.
अगं ना.
ह्यांना ना ह्या पोरांना आता सर्व समजतं शाळेबद्दल. मग नाहीतर काय. गेल्या वर्षी आम्ही स्त्रीला ना इंग्लिश मिडियमला टाकले होते. आता इंग्लिश मिडियममधलं काढून सेमीला टाकलं बरं का. सेमीला म्हणजे मराठी, गणित, विज्ञान हे सर्व विषय येतं.
सर्वच विषय येतात. म्हणजे पोरांना म्हणजे स्त्रीला तेवढं झेपलं नाही बरं का, तरी पण हुशार आहे बरं का. त्यानं कसं आहे ना त्याचं, त्याच्या डोक्यात माइंडमध्ये आलं ना ते शब्द सर्व म्हणतो. तर त्यानं कसं पुढचं माणूस सग मारतंय का, काय रागवतं का, असं ते बघून ना असं एकदम घाबरतो. घाबरून ना काहीच बोलत नाही अभ्यासचं, गप्पच बसतो, येत नाही म्हणून सांगतो. पण त्यानं एकटं कुठं तर बसलं फिरत असेल ना एकटा तर सर्व बोलतो, त्यानं त्यानं बडबडत फिरतो. तर आम्हाला समजतंय ना हुशार आहे म्हणून. तर ही पण हुशारी आहे बरं का, जानू पण हुशार आहे. घाल ना, एवढं साहित्य दिलेत बरं का शाळेमध्ये त्यांचे, पण युनिफॉर्म दिले नाहीत बरं का, शाळेचे कपडे दिले नाहीत अजून. देईल उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये, पण सर्व एकदमच द्यायला पाहिजे होतं. त्यांचं कसं आहे ना तसं दिले. ठेव इथं, ठेव ना. हो का, हे सर्व ना रंग कडू काढून टाकले बघा. गप हा ठेव ठेव लवकर लवकर ठेव, बॅगामध्ये ठेवा तुमच्या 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 बॅगामध्ये ठेवा बघू. त्याला नाव वगैरे टाकू, वहीला पुस्तकांना नावं टाकू, बॅगवरती नावं टाकायचं आहे. हरवलं तर नाही सापडणार मग. त्याने सांगितले बरं का नावं टाकायला.